आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुवार सकाळी पाच वाजता वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांची प्राणज्योत माळवली. वसईतील राहत्या घरी त्यांनी जगाचा निरोप घेतला. उस्मानाबाद धाराशिव येथे पार पडलेल्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद फादरांनी भूषविले होते. त्यांच्या जाण्यामुळे मराठी साहित्य विश्वावर शोककळा पसरली आहे. हरित वसईच्या संरक्षणासाठी आयुष्यभर संघर्ष करणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सुवार्ता रचनाकार फादर दिब्रिटो यांच्या निधनाने.